महाराज, सद्गुरू राम परमहंस परिव्राजकाचार्य श्रीधर स्वामी महाराज आणि आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या सगळ्यांचं आवाहन करू आपण इथे, या सगळ्यांना वंदन करू. आणि आपले आजचे जे मान्यवर आहेत, मुख्य वाचक समर्थ सेवा मंडळाचे तसेच कार्यवाह श्री योगेश बुवा रामदासी आणि गीता परिवाराच्या मध्यांचलच्या पूर्व प्रमुख आदरणीय प्रमिलाताई माहेश्वरी आणि आपले जे आत्ताचे जे ग्रंथकार आहेत त्यांचे चिरंजीव इथे आलेले आहेत, म्हाळसाकांत महाराज पाटील, तर त्यांनाही त्यांच्याही चिरंजीवांना वंदन कर विनंती करते की आपण सगळ्यांनी इथे दीपप्रज्वलन करावं, कलशपूजन होईल, संकल्प होईल आणि आपण पारायणाला सुरुवात करावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. ढगे महाराज आहेत, अवधूत महाराज आणि मिरजकर महाराज असे दोघंही विभूती आपल्यासाठी इथे उपस्थित आहेत. पाचही दिवस आपल्यासाठी ते इथे वाचन करणार आहेत. दोघांना विनंती करते की आपण दीपप्रज्वलन करावं. कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणेश शारदाश्चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्यदैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदनम. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मामृतं गमय. ॐ शांती शांती शांती. दीपप्रज्वलन झालेलं आहे. आता दोन्ही वाचकांना विनंती करते की आपण.
श्रीराम. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी तेने कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राजसाधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच मनवावे पुरुष. यापुरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू. अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर धर्मपंडित धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की. हर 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 हर. श्री समर्थ रामदास स्वामी की.
एक दोन मिनिटात मान्यवरांचा परिचय करते आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत, सहर्ष स्वागत. खूप आनंद झाला आपण सगळेजण. सांगलीवाडी इथे त्यांचं वास्तव्य असतं आणि गेले अठरा वर्षाहून अधिक काळ महाराज कीर्तनाच्या सेवेमध्ये आहेत. नववीपासून म्हणजे अगदी शालेय जीवनापासून महाराजांनी प्रवचन, मृदुंग कला त्यांच्या वडिलांकडनं अवगत केली आणि त्यांचे जे घरातले त्यांचे अनेक पिढ्यानपिढ्या हा त्यांचा कीर्तनाचा वारसा आहे. त्यांचे वडील बाळकृष्ण मिरजकर हे देखील उत्तम कीर्तनकार आहेत आणि ते कीर्तन करत असतानाच त्यांच्याबरोबर जात असताना महाराज त्यांच्याबरोबर अनेक ठिकाणी कीर्तनाला जात होते, महाराष्ट्रातही, महाराष्ट्राच्या बाहेरही, आणि त्यांच्याकडनं त्यांना कीर्तनाचं कला अवगत झाली. गुरु श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड यांच्या कृपेने कीर्तन प्रवचन पारायण सेवा आता नित्य अविरत सुरू आहे. आणि त्यांचं शिक्षण असं म्हणूयात की ते बी बी ए ग्रॅज्युएट आहेत आणि का कॉलेज किंवा अनेक विविध ठिकाणी शैक्षणिक संस्थांमध्येही महाराज अनेक विद्यार्थ्यांना तिकडे मार्गदर्शन करत असतात. अशा विभूतींचं आपण वंदन करू आणि त्यांना नमस्कार करूयात. महाराजांचं स्वागत. जय श्रीराम. यानंतर आपले जे दुसरे मुख्य वाचक आहेत हरिभक्तपरायण कैलास श्री कैलास महाराज ढगे. महाराज हे अत्यंत तपस्वी, त्यांच्याकडेही अशीच परंपरा आहे. महान तपस्वी बाबा बाळाबाबा ढगे महाराज चॅरिटेबल ट्रस्ट आळंदी देवाची इथून महाराज आलेले आहेत आणि त्यांचा घरातही असाच परंपरा आहे. सदस्य धर्मजागरण संस्कृती त्यावर त्या मंडळावर ते आत्ता तिथे मार्गदर्शक आहेत. त्यानंतर वारकरी दिंडी तसेच अशा विविध उपक्रमांमध्ये ते तिथे सहभागी होत असतात. आणि मुख्य देवाची आळंदी इथे होणारे जे अनेक कार्यक्रम आहेत, कीर्तन, वारकरी शिक्षण संस्था यामध्ये महाराजांचा मोठा सहभाग असतो. महाराजांचं शिक्षण इलेक्ट्रॉनिक्स, इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स त्यांनी केलेलं आहे. आणि जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था अतिशय नामवंत प्रख्यात अशी जोग महाराज वारक वारकरी संप्रदाय आपल्याला माहिती आहे, अशा संस्थेमधून महाराज आलेले आहेत. तर खूप आनंद झाला आपण दोघंही इथे आज उपस्थित आहात आणि आपल्या दिव्यवाणीतून आपण हे संपूर्ण शिवरायांचं अत्यंत सहश्रद्धेने वाचन करू आणि विनंती करू की आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. हां, या तत्पूर्वी दोन मिनटं प्रमिला ताई ह्या कार्यक्रमाच्या मागची पार्श्वभूमी सांगतील.
योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. शिवराय, जय शिवराय. इकडे संकल्प चालू आहे. एक दोन मिनिटामध्ये याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे हे थोडंसं मला माझ्या ह्याच्यातून आपल्या सर्वांना त्यापर्यंत पोचवायचं आहे. परमपूज्य राष्ट्रसंत स्वामी श्री गोविंद देवगिरीजी महाराज, राम मंदिरचे कोषाध्यक्ष आणि जन्मभूमी मथुरेचे उपाध्यक्ष, गीता परिवारचे संस्थापक. स्वामीजींनी ज्यावेळेला राम मंदिरची प्रतिष्ठापना झाली गेल्या वर्षी दोन हजार बावीस जानेवारी, पाच जानेवारीला, त्यावेळेला जे शिवरायांच्याकरता बोलले होते स्वामीजी, तेव्हा एका आणखीन काही व्य-, आपणही सर्वांनी ऐकलं, पण एका आणखीन व्यक्तीने ऐकलं, ते म्हणजे आमचे अभयदादा, जे या ग्रंथाचे रचयिते होते, म्हाळसा श्री म्हाळसाकांत पाटील, हे मासाहेब जिजाऊंच्या गावचे, सिंदखेड राजाचे. यांनी सगळं ऐकलं. आणखीन योगेशदादा पाटील, ह्या सगळ्यांनी ऐकलं आणि यांना वाटलं की यांच्या आजोबांनी म्हणजे यांच्या वडिलांनी ते ग्रंथ घरात रचून ठेवलेला होता. त्यावेळेला काही पारायणही होत होते, त्याच्यानंतर ते काही थोडंसं राहून गेलं होतं. तर त्यांना वाटलं की एक संत एवढ्या मोठ्या व्यासपीठावरून जेव्हा शिवरायांच्या करता बोलतात त्यावेळेला ही ह्या ग्रंथ आता माझ्याकडे कशाला, स्वामीजींना दिला पाहिजे. आणि तो ग्रंथ आणून त्यांनी स्वामीजींना दिला. त्यांच्या वेळेनुसार त्यांनी पाहिला, रात्रीचा एक दिवशी चाळतच राहिले, बघतच राहिले आणि त्यांच्या हृदयात असं जागृत झालं की या ग्रंथाचं पुनर्मुद्रण व्हायला हवंय. आणि त्यांनी स्वामीजींच्या अनेक संस्था आहेत, त्याच्यामध्ये धर्मश्री प्रकाशन एक संस्था आहे, त्यांनी पटकन शेरा लिहून टाकला, धर्मश्री प्रकाशनतर्फे या ग्रंथाचं पुनर्मुद्रण व्हावं. आणि त्याच्यानंतर त्या ग्रंथाचं पुनर्मुद्रण झालं. तत्पूर्वी स्वामीजींच्या शिवरायांच्या कथा धार्मिक व्यासपीठावरून सुरू झालेल्या होत्या आणि याच वेळेला या ग्रंथांचं स्वामीजींनी हे सांगितलं. त्याच्यानंतर त्या ग्रंथाचं पुनर्मुद्रणाचं काम चालू झालं आणि पहिला ग्रंथ प्रकाशन जो झाला सोलापूरच्या कथेमध्ये, मराठी कथेमधून तो झाला. तिथे त्या ग्रंथाचं प्रकाशन परमपूज्य स्वामीजींच्या हस्ते आणि आमच्या अभयदादांच्या हस्ते त्या ठिकाणी झालं. त्यानंतर स्वामीजींचा हा संकल्प होता की एक लक्ष पारायण याची व्हायला हवी आहे. दुसरी गोष्ट, जी कोणी गर्भवती महिला याचं पारायण करेल तर निश्चितच तिच्या त्या गर्भामध्ये शिवरायांचा अंश निर्माण होईल आणि निश्चितप्रमाणे, आणि त्याचे अनेक अनुभव पण आले, येत गेले आम्हाला. आणि त्याप्रमाणे हा स्वामीजींचा संकल्प आपल्या सगळ्यांना पूर्ण करायचा आहे. एक गोष्ट, आणि माझ्या मनात असंही होतं की या ठिकाणी पारायण करायचं. मुग्धाताईंचं माझं बोलणं चालू होतं. या ठिकाणी आम्हाला योगेश बुवानी खूप परमिशन दिली की तुम्ही अवश्य करा. त्यांचं पूर्ण सहकार्य या ठिकाणी आपल्याला लाभलं. आणि हे पारायण करण्याचं या ठिकाणी म्हणजे उद्देश हा होता की शिवसमर्थांची आपण भेट घडवून आणूया. हा एक उद्देश की पुन्हा एकदा आपण त्या पुराण काळात जायचंय आणि त्या प्रेरणा घेऊन आपल्याला सुद्धा आपल्या राष्ट्रासाठी काही काम करायचं आहे. आणि हाच या ग्रंथाचाही उद्देश आहे. जे ग्रंथकर्ते होते आदरणीय श्री म्हाळसाकांत पाटील, स्वर्गीय, आता नाही येते, पण त्यांनी सुद्धा हाच उद्देश ठेवून केला असेल ना की हे जनाजनामध्ये पोचायला हवंय आणि शिवरायांची राष्ट्रीय चेतना, प्रेरणा प्रत्येकाच्या हृदयात निर्माण व्हायला हवी आहे. आणि हा उद्देशच घेऊन आपण या ठिकाणी केलंय. आज या ठिकाणी त्याचं स-, पारायण सुरू होतंय, याचा खूप खूप आनंद आहे.
आपण हा कॅमेरा इथं घेतोय.
आणि जे मुग्धाताईंचं